तर ते नंतर सांगता. एक आपला काय करू, त्यांना गडबड.
नमस्कार.
आज रोजी आपण श्री संदीपभाऊ ससे राहणार हाता यांच्या शेतामधील निर्मल चव्हाण निर्मल नऊशे प्लस पिंकू या वाणाच्या पीक पाहणी कार्यक्रमामध्ये इथं आलेलो आहोत. आपल्या परिसरातील हवामान अभ्यासक श्री अमोलभाऊ दुतोंडे हे सुद्धा इथं आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. भाऊंनी आपल्या या निर्मल नऊशे प्लस या वाणाची पाहणी केलेली आहे. तर इथं ते वाण आहे त्यांना कसा वाटला याबद्दल ते दोन शब्दात आपलं मत व्यक्त करतील. नमस्कार अमोल भाऊ.
नमस्कार गवळी सर. सर मागेच आम्ही भेटले एका प्लॉटमध्ये, त्यांनी या पूर्वीशी माहिती दिली आणि तशी निर्मल सीड्स म्हणजे जुनी कंपनी आहे आणि विश्वासार्ह कंपनी आहे. शेतकऱ्यांना अगदी चांगलं बियाण्यापासून तर चांगले संजीवक बायोस्टिम्युलंट असो, रायझोमिका असो, असे चांगले प्रोडक्ट त्यांनी शेतकऱ्यांना दिले आणि भरघोस उत्पादन कसं येईल शेतकऱ्यांना, त्यांची उन्नती कशी होईल ह्याप्रती निर्मल सीड्सचे आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने धन्यवाद मानतो. त्यांनी मूंग असो, उडीद असो, जे इतर पीक आहेत ते शेतकऱ्यांपर्यंत त्यांनी चांगले उन्नत वाण विकसित करून शेतकऱ्यांना दिले. तर मित्रांनो, हा जो वाण आहे अर्ली वाण आहे आणि जर आपण ह्या वर्षीच्या हिशोबानं जर पिकाचं हे पाहिलं, सालमान पाहिलं वातावरणाचं, तर यावर्षी एलनिनो जो असतो, एलनिनो आणि लानिना हे खूप महत्त्वाचे घटक आहेत मान्सूनसाठी. मान्सून वीक राहणार, तो मध्यम राहणार की एक्सेस मान्सून म्हणजे चांगला राहणार भरपूर, तर भरपूर तर नाही राहणार, मध्यमपेक्षा कमीच मान्सून आहे यावर्षी. कारण एलनिनोचा जो पहिला हे असतो एक <clears throat> सौम्य एलनिनो वन पॉईंट टू सेल्सिअसच्या तापमान जाऊ शकते पॅसिफिक महासागरात. त्यामुळं यावर्षी आपल्याला लहरी मान्सून, मान्सून पेरणी विस्कळीत करणे, मागेपुढे पेरणी होणे, मान्सूनमध्ये ड्रॉट म्हणजे दोन पावसामध्ये खंड पडणे, मान्सूनमध्ये असंतुलितपणा दिसणे. समजा तुम्हाला व काही जिल्ह्यात पाऊस तुम्हाला ठीकठाक दिसेल तर एका ठिकाणी तुम्हाला पाऊस कमजोर दिसेल, असं वेगळं वेगळं चित्र दिसेल यावर्षी. त्यामुळं जी शेती भारी आहे, जी शेती मध्यम आहे आणि ज्यांच्याकडे सिंचनाच्या व्यवस्था आहेत त्यांच्यासाठी हे साल सोयीस्कर राहील. मात्र ज्यांच्याकडे पाणी नाही देण्याकरता जमीन हलकी आहे त्यांच्याकरता हे साल अडचणीचं जाऊ शकते. जसं म्हणतो आपण बरड शेत आहे, चोपन शेत आहे, हलकं शेत आहे, लवकर पाण्यावर येते. कारण एलनिनोमध्ये काय होते की मॉइश्चरचा पुरवठा पॅसिफिककडून येत नाही, सिस्टम वीक बनतात, त्यामुळं असंतुलित पाऊस पडतो आणि तापमान जास्त असल्यामुळे त्या वर्षात ड्रॉट जेव्हा हे पडतो खंड, तर जमिनीचं बाष्पीभवनाचा वेग वाढते, जमिनीत ओल टिकत नाही, त्यामुळं जमीन पाण्यावर लवकर येते. त्यामुळं यावर्षी सिंचनाच्या व्यवस्था आपल्याकडे असल्या पाहिजेत, एवढं मी या हवामानाच्या अभ्यासून सांगतो. साल यावर्षी कमी ते साधारण पावसाचं वर्ष आहे. असं दुष्काळ काय भयंकर जसं मागे दोन हजार पंधरामध्ये पडला होता असं काही एवढं तर नाही आहे, पण साल कमी जास्त पावसाचा आहे, म्हणजे जास्त नाही पण कमी ते साधारण समजा चौऱ्याण्णव टक्के ब्याण्णव टक्के कुठं पंच्याऐंशी टक्के भेटेल पाहायला. कारण आपल्या अकोला, अमरावती, बुलढाणा जिल्ह्यात एक सामान्य पाऊस कसाही वर्षी असतो तो एक चांगला पाऊस असतोच पिकापुरता, पण जमिनीचे प्रकार पाहून तो त्या वर्षीचं उत्पादन येते. पण मराठवाड्यासारखे जे पर्जन्य छायेचे भाग आहेत, उत्तर महाराष्ट्राचे नंदुरबार, धुळे असे भाग आहेत, त्यांना पावसाच्या अडचणी यावर्षी नक्की जातील आणि त्यांच्यासाठी कमजोर पावसाचं वर्ष म्हणजे ते दुष्काळी असतेच त्यांच्यासाठी ते. कारण
खूप खूप चांगल्या शब्दामध्ये इथं अमोल भाऊंनी येणाऱ्या वर्षाचा आपल्याला अंदाज दिलेला आहे. तर अमोल भाऊ, आपण इथं जी नऊशे प्लस या वाणाची पाहणी केली, तर येणाऱ्या हंगामामध्ये आपल्या स्वतःच्या शेतामध्ये व इतर शेतकऱ्यांनी या पिकाचं कसं, या व्हेरायटी वाणाचं कशी लागवड केली पाहिजे, या असे दोन शब्दात आपण त्याबद्दल जर काही प्रकाश टाकला तर आणखी थोडं चांगलं राहील शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून.
हा हा ह्या वर्षी जसं <clears throat> आता मी तुम्हाला हे दोन ते तीन महिन्यात म्हणजे खूप आधी सांगितलं की यावर्षी एलनिनो सौम्य प्रकारातला येणार. सौम्य एलनिनो कसंही असो, सौम्य असो की मध्यम असो की भारी असो, साप लहान असो वा मोठा, मी माझ्या याच्यात उल्लेख केलेला आहे की साप लहान असो वा मोठा असो तो त्याचं विष हे झालंच असते, फक्त तीव्रता त्याची कमी जास्त असते. त्यामुळं यावर्षीच्या मान्सूनमध्ये थंड पडणे, पाऊस <clears throat> तुम्ही पावसाची वाट बघणे, ताण पडणे पिकाला, हे असं वर्ष आहे. त्यामुळं जर अर्ली वाण ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था नाही, <clears throat> ज्यांचं नियो नियोजन कमी असते किंवा त्यांना जास्त सिंचन करू शकत नाहीत, तर त्यांच्यासाठी बेस्ट वाण आहे यावर्षी. म्हणजे आपण मध्यम ते अर्ली वाण सोयाबीन आणि हे हे जे वाण आहे समजा कमी पावसात आणि अर्ली येणारं, नक्कीच हे यावर्षी सक्सेस ठरू शकते. नियोजन तुम्ही सरांकडून घेऊ शकता कसं पेरणी काय राहील. मात्र मी सुद्धा त्यांना आल्यावर विचारलं की सर माझं यावर्षी जसं पुढच्या वर्षी सतरा एकर आहे तर मी त्यातलं नऊ एकर क्षेत्र यावर्षी हे टाकायचा विचार आहे.
धन्यवाद अमोल भाऊ. किंवा त्यांनी पन्नास टाकायचं अमोल भाऊंनी सांगितलं, स्वतःच्या क्षेत्रामध्ये इथं त्यांनी जेव्हा पाहणी केली तेव्हा त्यांना दिसलं की नऊशे प्लस हा जो वाहन आहे हा खूप आर्ली येणार आहे, लवकर येणारा वाहन आहे. आपण जिथं पाहून राहिलो बाकीचे वाहनं फुलामध्ये तूर फुलं अवस्थेत दिसतात, हिरव्या शेंगा आहे, तिथं आपली आज रोजी हार्वेस्टिंगला तयार झालेले नऊशे प्लस. तर निश्चितच अमोल भाऊंनी या गोष्टीवर चांगला प्रकाश टाकला की लवकर येणारे वाहन पुढच्या वर्षी चांगले राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी निश्चितच येणाऱ्या वर्षात नऊशे प्लस या वाहनाची लागवड करावी व आपलं उत्पन्न निश्चित करावं. धन्यवाद. जय हिंद.